आणि सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून. पुण्यात महिला वाहतूक पोलिसाला जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आरोपी संजय फकीरा साळवे हा अटकेत आहे. पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण पुण्यात सध्या गुन्हेगारी वाढताना दिसतीये. शुक्रवारी रात्री 8 वाजताची ही घटना आहे. पुण्यात महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात महिला वाहतूक पोलिसाला आता जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा, कारण का पुण्याचे गुन्हेगार इतके निर्ढावलेले आहेत की त्यांना पोलीस यंत्रणेची सुद्धा भीती आहे की नाही असा प्रश्न जो आहे तो सध्या पडताना पाहायला मिळतोय. अगदी मध्यवर्ती भागामध्ये रात्री 8:30-9च्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती आता सध्या मिळते. मध्यवर्ती भाग म्हणजे फरासखाना पोलीस चौकीच्या अंतर्गत संपूर्ण दगडूशेठ असेल किंवा शनिवारवाडा, लाल महाल हा सगळा मध्यवर्ती भाग जो आहे तो या फरासखान्याच्या अंतर्गत येतो आणि तिथे असणाऱ्या पोलीस, वाहतूक पोलीस महिला कर्मचारीला अंगावरती पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न जो आहे तो या संजय फकीरा नावाच्या पिंपरी चिंचवडचा जवळ राहणारा इसम जो मूळचा जालन्याचा आहे त्याने केलेला आहे. ड्रिंक अँड ड्राईव्हची कारवाई जी आहे ती रात्री सुरू झालेली होती आणि ती कारवाई सुरू असताना त्याला अडवलं गेलं आणि त्याला अडवल्याचा राग जो आहे तो त्याच्या मनामध्ये आला आणि तो राग मनामध्ये धरून त्याने हे सगळं कृत्य केलं असल्याची माहिती सध्या समजते. परंतु पोलिसांनी त्याला ताब्यामध्ये घेतलेलं आहे की वेगळं काही कारण आहे आणखी शोधण्याचा प्रयत्न Pune Police सध्या करतायत, परंतु गुन्हेगारांवरती कोणताही वचक या निमित्ताने पोलिसांचा राहिलाय की नाही हा प्रश्न जो आहे तो सध्या पडताना पाहायला मिळतोय.
रोहन, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.